आठ बजकर पचास मिनट की ठाणे जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म नंबर वन ए पर आ रही है।
नमस्कार, मी निलिमा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते आणि मी आता आम्ही सगळे चाललो आहे शेगावला.
अमरावती सुपरफास्ट एक्सप्रेस थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है.
झालं का? तर अमरावती जे पॅसेंजर आहे त्याचं बुकिंग केलं होतं आणि त्यानंतर जे आहे बारा तासाच्या प्रवासानंतर मग शेगावला पोहोचणार होतो. तर आमचं बुकिंग आहे ते वेगवेगळ्या कंपार्टमेंटमध्ये आलं होतं. आम्हाला सगळ्यांना एका कंपार्टमेंटमध्ये पाहिजे होतं, त्यामुळे आम्ही कंटिन्युअसली टी सीना रिक्वेस्ट वगैरे करत होतो. पण जे टी सी ते त्यावेळेस अवेलेबल होते ते कोऑपरेटिव्ह नव्हते. त्यामुळे मग त्यांनी सांगितलं की जे पॅसेंजर आहेत त्यांनाच रिक्वेस्ट करून त्यांनी काही ॲडजस्टमेंट केली तर ठीक आहे. तर त्याप्रमाणे आम्ही रिक्वेस्ट करून मग आम्हाला एका कंपार्टमेंटमध्ये सगळ्यांचे तिकीट मिळाले आणि मग आम्ही सकाळी साडेपाच वाजता पोहोचलो शेगावला. तर साडेपाच वाजता पोहोचल्यानंतर पटापट आम्ही जे आहे आमच्या बॅगा वगैरे घेतल्या आणि त्यानंतर मग भक्तनिवासकडे पळालो, कारण की भक्तनिवासला जे आहे लवकरात लवकर पोहोचायला होतं, कारण बुकिंग ऑलरेडी एक दोन तारखेला फुल होते. आम्ही जरा ऑनलाईन सर्च वगैरे केलं होतं, त्यामुळे पटापट आम्ही लवकर जायचा प्रयत्न. तर शेगावमध्ये पोहोचल्यानंतर मग आम्ही तिथे बुकिंग वगैरे केली, दोन रूम वगैरे घेतल्या आणि त्यानंतर मग तयारी केली आणि मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो.
F T P.
हे आहे आनंद विहारचं बुकिंग जे आहे बाहेरचं सेक्शन. तर इथे वेगवेगळे भक्तनिवास आहेत. तर आम्ही आनंद विहारला गेलो होतो, मागच्या वेळेस पण व्लॉगमध्ये बघितलं असाल. तर इथे आल्यानंतर मग बुकिंग काउंटरवरती रूम अवेलेबल आहेत का ते चेक करून मग त्यानंतर इकडे गेलो. इथे अशा ट्रॉलीज वगैरे अवेलेबल असतात सामान वगैरे नेण्यासाठी, ते खूप कम्फर्टेबल.
चला चल पुढे चल.
किती नंबर बोलले?
एकोणीस.
बी वगैरे काय?
दुसरा मजला असेल. तिकडचं जे आहे ना, तिथे पण आपल्याला कॉफी मिळेल.
एकोणीस म्हणजे
इथलं जे आहे ना, तिथे पण कॉफी मिळेल.
एकोणीस, नाईन्टीन.
बोलतो भेटतात, मी इथेच कॉफी मागवतो.
वरती वरती सोनू, वरती वरती जायला पाहिजे.
चला, तुम्ही गेलात की मला बॅग व्यवस्थित येते.
अरे मला समजत नाही म्हणून.
एकोणीस नंबर.
मुलं त्यांना भेट. मी तुमच्या आधी वर.
वरती टेरेस आहे वाटतं.
हम्म.
हे आता लगेच नाही, चल बॅग घे आतमध्ये. पार्थू बॅग आतमध्ये घे, सावकाश करतो तो. वाव, चल.
रूम पण छान आहे, टेन्शन.
सगळ्या रूमचं जे स्ट्रक्चर आहे ते सेमच आहे आणि प्रत्येक रूममध्ये असं गजानन महाराजांचा फोटो आहे.
जाऊया आणि मग येऊया.
सहा वाजले तर आता आम्ही पोहोचलोय शेगावला.
मी लवकर आंघोळ करणार.
गर्दी आहे पण रूम भेटलेली आहे आम्हाला, दोन रूम.
मम्मा मम्मा
अच्छा
मम्मा ते तिथे जाऊ आणि मी इथे जाऊ.
हां ओके चालेल. ओके
मम्मा आता शॉपची जरूरत नको.
बस, thank you. चलो ओय, चले पाच.
पार्थू,
मग मला पझल कम्प्लीट करू दे ना.
अरे ये ना, हा कम्प्लीट करून घे बेटा, काही प्रॉब्लेम नाही.
अरे तो
येऊ दे त्याला कंप्लीट. थोडा आराम. बात तू आत्ताच सांगून ठेव ब्रेकफास्टला काय काय करणार आहे तू. इकडे ना.
सोनू असं नाही करायचं बाहेर आल्यावर.
आता थंडी. अरे मी काय घाला नाही आलो.
सात वाजता बरोबर. किती वाजले?
साडेसहा.
साडेसहा वाजता.
मम्मा मला पण दोन वेळा पिता आणि तीनदा पण घ्या पप्पा.
आणि कॉफी पण घेणार ना, म्हणजे तसंच नंतर आलं की लगेच करणार.
अल्पोपहार सकाळी आठ ते दहा, प्रसादालय सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत, सायंकाळी सात ते दहा, दुपारी चार ते सात वाजेपर्यंत. चहा दूध कॉफी सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत उपलब्ध आहे. रात्री दहा नंतर आलेल्या भक्तांकरिता खास रूम अकाउंट. तर आम्हाला आम्ही पोचलो आहे सकाळी सहाच्या दरम्यान, साडेपाच वाजता स्टेशनला होतो. साडेपाच नंतर सहापर्यंत भक्तनिवासला आलो आहे. तर भक्तनिवास नंबर सहामध्ये आमचे रूम आहे आणि इथे वरची रूम भेटल्यामुळे टेरेसचा व्ह्यू पण मिळाला आहे. तर नुकतंच सूर्योदय होतो आहे, ते खूप छान वाटतं आहे. थोडीशी चहा वगैरे घेतली आणि आता इकडे आलो आहे. खूप सुंदर वाटतं आहे सकाळचं. आज थोड्या वेळाने सूर्योदय होईल, ते बघायला मिळेल. इकडे टेरेस वगैरेचं असं हे आहे. आणि सकाळी रूम अवेलेबल नव्हत्या, एक दोन रूम होते, त्यापैकी दोन रूम आम्हाला मिळालेल्या आहेत. आणि इकडे हा परिसर आहे, पाठीमागे दिसतं असे भक्त निवास वगैरे असतात. समोर दिसतंय ते एक भक्त निवास आहे, जवळपास तीन मजली वगैरे आहे. वरती टेरेस वगैरे अवेलेबल आहे. ह्या साईडने पूर्ण झाडं आणि बसेस वगैरे इथून रोज सुटतात, तर बस बसचं टायमिंग वगैरे आहे तिथे, थोड्या वेळाने कळेल आपल्याला.
आम्ही तयारी वगैरे करू आता आणि त्यानंतर मंदिरामध्ये जाऊ. नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर. आता इकडे नुकताच सूर्योदय होतोय. थोड्या वेळाने सूर्य बघायला मिळेल शेगावातून. खूप भारी वाटते. आणि या परिसरामध्ये असे भक्तनिवास आहेत, त्याच्या सगळ्याचं सेमच स्ट्रक्चर आहे आणि कलर पण सेम आहे. खूप बघायला पण आणि हे छान वाटतं. खाली असं गार्डन त्यांनी मेंटेन केलेलं आहे. सगळीकडे झाडं वगैरे. हे जे बघताय तर इथे झाडांना फुलं थोडीशी धरलेली आहेत. खूप मेंटेन केलं आहे. असा व्ह्यू आहे. थोड्या वेळाने सूर्योदय होणार आहे. मागच्या वर्षी साधारणतः जानेवारी तीसच्या दरम्यान आम्ही आलो होतो शेगावामध्ये आणि यावेळेस पण लागून सुट्टी आलेली आहे, त्यामुळे मग आम्ही प्लॅन केला होता यायचा. खरं तर खूप गर्दी आहे, पण तरीसुद्धा आम्ही आलेलो आहोत. आणि कारण की सुट्ट्या लागून सुट्ट्या लागतात, एक दोन दिवस तरी पाहिजे इकडे यायला यायला. तर आता थोड्या वेळाने मस्तपैकी फ्रेश होतो, नाश्ता वगैरे करतो, त्यानंतर देवळामध्ये जाऊन येऊ. आलेली आहे आणि आता देवळामध्ये जाणार आहोत. थोडंसं नाश्ता वगैरे करू आणि त्यानंतर मग देवळामध्ये जाऊ. पुढचा ब्लॉग पुढे कंटिन्यू करेल.
तर सकाळी भक्तनिवासमधून प्रत्येक ठराविक वेळेनंतर एक तासानंतर, सकाळच्या अर्ध्या तासानंतर आणि दुपारनंतर एक एक तासानंतर बसेस अवेलेबल असतात मंदिरामध्ये जाण्यासाठी.
तर हे आहे महाराजांचं समाधीस्थान. मागच्या एका ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असाल. तर त्यावेळेस पण आम्ही जानेवारीच्या आसपास इकडे आलो होतो. तर इथे पण वर्षाच्या सुरुवातीला येण्याचा योग आला, तर खूप भारी वाटतं आहे. आणि इथे कंटिन्युअस गर्दी असते या स या जे तीर्थक्षेत्र आहे इथे. तर सकाळचं आमचं समाधीस्थान जे आहे तिथलं दर्शन वगैरे खूप छान. तर देणगीचं जे आहे सेक्शन, त्या सेक्शनच्या इथेच वरती महाराजांचं आणखीन मंदिरं कुठे कुठे आहे तर तिथे.
त्र्यंबकेश्वर, पंढरपूर, ओंकारेश्वर, कोणता दिलाय? आळंदी, पंपा, गिरडा.
काय फक्त पैसे
तू बरोबर पकडेल आपल्याला.
एवढं काय नसतं एवढं.
दर्शन घेऊन आल्यानंतर घरी आल्यानंतर मग दुपार दुपारी आम्ही महाप्रसाद वगैरे केला. त्यानंतर मग महाराज शेगांव, तर महाराजांचं जिथे जिथे वास्तव्य होतं तिथे आम्ही गेलो.
बेटा बास ना, आता काय करतोस तू?
दुसरा पण आहे.
थंडी आहे.
माता वज्र ध्वजा विराजे कांधे मूज जने शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन.
शिष्य आपण कसं अण्णा बाबांचे शिष्य आहे तसं.
जय.
तो बघूया रात्री जर त्याला पप्पांजवळ झोपायला जायचं असेल, तिकडे जायचं असेल तिकडे जाऊ जाऊ.
मम्मी माझ्या.
तिथे जवळच महालक्ष्मीचं मंदिर पण आहे, तर दरवेळेला आल्यानंतर तिथे पण आम्ही नमस्कार करण्यासाठी जातो. त्या मंदिराच्या तळघरामध्येच बारा ज्योतिर्लिंग जे आहेत तर त्यांचं प्रति बारा ज्योतिर्लिंग असं काय बनवलेलं आहे. तर तिथे दर्शन वगैरे घेतो आणि त्यानंतर मग पुढे जे आहे दोन तीन ठिकाणं पण इथे आहेत जिथे महाराजांचं वास्तव्य किंवा त्यां त्यांचं जे आहे तिथे पूजा वगैरे केली जाते, तर त्या ठिकाणी गेलो होतो. तर इथे बारा ज्योतिर्लिंगांचं जे प्रति असं बारा ज्योतिर्लिंगांचं जे बनवलं होतं ते खूप भारी वाटत होतं. इथे आल्यानंतर खूप शांत वगैरे वाटतं आणि तळघरामध्ये असं बनवलेलं आहे. त्याचबरोबर इथे वेगवेगळ्या मूर्त्या वगैरे पण आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये दत्त महाराजांची मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे, त्याचबरोबर शिवशंकरांची पण मूर्ती आहे. तर खूप सुंदर अशा मूर्त्या तिथे आहेत स्थापन केलेल्या. त्या बघताना आणि त्यांचं दर्शन वगैरे घेताना खूप भारी वाटतं आणि मन शांत होतं. तर इथे बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊ शकतो, तर हे पण छान आहे.
हाँ,
त्यानंतर रात्री महाप्रसाद वगैरे घेतला आणि मग थोडासा फेरफटका मारला.
अपने एक सांस लेने से शरीर के बहत्तर लाख नाड़ियाँ और सभी इंद्रियां आपका आप कार्य कर रही है. सोचिए, यह सांस लेने और सभी नाड़ियाँ सहित काम करने के लिए हम क्या करते हैं. श्री संत गोरक्ष. हा इथला रात्रीचा व्ह्यू आहे. असे लॅम्प वगैरे छान वाटतं. इकडे भक्त निवास वगैरे, प्रत्येक भक्त निवास रस्ता, तिथे लॅम्प आहे. रात्री फिरण्यासाठी चांगलं वाटतंय. रात्रीची वेळ आहे साधारण नऊ ते साडेनऊ वाजलेले आहेत आणि आम्ही इकडे संध्याकाळी थोडंसं फिरतोय. रात्रीचा व्ह्यू आहे आणि टेम्परेचर आहे बारा आणि प्रत्येक तासानंतर एक दोन डिग्रीने टेम्परेचर कमी कमी होत जाते. त्यामुळे जॅकेट, स्वेटर वगैरे असं सगळं घालून आम्ही इकडे चालतोय वगैरे.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही खूप लवकर पहाटे गेलो होतो आणि आमची बस थोड्या वेळाने चुकली, त्यामुळे मग आम्ही रिक्षाने गेलो. तर रिक्षाने साधारणतः दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरावरती आहे.
त्यानंतर शेगावची फेमस जी कचोरी आहे तर ती खाल्ली आणि त्यानंतर मग आम्ही भक्तनिवास. तर तिथेच आनंदसागर हा जो एरिया आहे तर तो त्यांनी एक छान डेव्हलप केलेला. तिथे वेगवेगळ्या संतांच्या मूर्ती वगैरे आहे, तर तो एरिया त्यांनी छान डेव्हलप केला. तिथे पहिले असं म्हणतात की म्युझिकल गार्डनसारखं होतं, म्हणजे जसं की पैठणला म्युझिक गार्डनसारखं पाणी म्हणजे पाण्याचे कारंजे वगैरे त्याचा शो असतो, तसंच त्यांनी डेव्हलप केलं होतं. पण काही कारणास्तव मग ते राहिलं आणि त्यानंतर मग इकडे त्यांनी वेगवेगळ्या मूर्त्या वगैरे ते आहे तो सेक्शन चालू ठेवला आणि बाकीचं बांधकाम वगैरे त्यांचं काहीतरी काम चालू आहे. त्यानंतर या एरियामध्ये दुसरं आहे ते गणपती मंदिर आहे. गणपती मंदिर आणि श शिवशंकराचं मंदिर.
रात रात्रीचं ना.
आता ते हा, आता ते हे करतायत ना, बिल्डअप करतायत, मे बी चालू होईल पुढच्या महिन्यात.
हम्म.
ते काही बघ, हे शंख वगैरे दिसतोय ना, हातात ना ना पाणी येतं पूर्ण बाहेर असं.
भारी.
दोन मिनिटं, दोन.
तर समोरच एक गणपती मंदिर आहे. गणपती मंदिर खूप सुंदर आहे आणि या एरियामध्ये जे काही बांधकाम आहे ते सगळं पांढऱ्या संगमरवराच्या ह्याच्यामध्ये आहे. तर गणपतीचं मंदिर पण खूप सुंदर आणि शंकराचं मंदिर पण या एरियामध्ये आहे, ते नेक्स्ट क्लिपमध्ये ॲड केले, तेही खूप सुंदर आहे. आणि ते आल्यानंतर खूप थंड वातावरण वाटतं. साधारण आपल्याला वाटतं की बुलढाणा साईड इकडे खूप टेम्परेचर असेल, पण मे महिन्यामध्ये असू शकतं. आता सध्या तरी इथे चांगलं वातावरण, थंड वातावरण असं होतं. तर इथे जे आहे कन्स्ट्रक्शन वगैरे बघायला मिळतं. समोर आहे ते गणपतीचं मंदिर दिसतंय.
काढू दे ना मला.
ते काय आहे?
भारतीय बेटा, तुझा फोटो काढायला.
बोटिंग आहे पण बंद वाटतं.
कधीच बंद आहे, तीन चार वर्ष झाले बंद केलं. ते यांच्यासाठीच आहे. भारती, तू उभा.
अरे प्रॉब्लेम काय माहिती ह्याच्यामध्ये?
आता आमची तयारी झालेली आहे. इकडे सगळं बॅगा वगैरे भरून झालेल्या आहेत. सगळ्या बॅगा वगैरे घेऊन आता आम्ही आमच्या रिटर्नच्या प्रवासाला जाणार आहोत. आमच्या अकरा वाजताची ट्रेन आहे. तर मी रेडी आहे, पार्थ रेडी आहे, सगळे रेडी आहेत.
टायमिंग वरती आहे गाडी.
हा ना, मग चला. अकरा दहाला येईल ना?
बाबा मी
दहा पंधरा मिनिटं होतील, सव्वा दहा होतील.
व्हिडिओ काढ. माझं पण काढ, पण मला पण तू पण बस.
हा स्टाईल हा.
त्यानंतर मग आमची रिटर्नची अकरा वाजताची ट्रेन होती, तर ती आम्ही शेगांव स्टेशनवरून पकडली आणि त्यानंतर सकाळी सात वाजता आम्ही घरी पोचणार होतो. तर इकडे एकाच कंपार्टमेंटमध्ये आमच्या सीट्स वगैरे आल्या होत्या, त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. सकाळी सात वाजता आम्ही कल्याणला.
बाबा, पप्पा को, पप्पा, पप्पा को.
रस्ता बघ ना, कसे रस्ते बनवले बघ, एवढे मोठे मोठे रस्ते बनवले.